Gondia शहरातील फुलचूर येथे जलाराम मंदिरजवळ घराचे बांधकाम स्लॅबकरिता आणून ठेवलेल्या सेंट्रिंगच्या एकूण 40 नग लोखंडी प्लेटा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याने गोंदिया ग्रामीण पोलिसात तक्रार करण्यात आली असून या गुन्ह्यात सदर गुन्ह्याचा समांतर तपास, गुन्ह्यातील चोरी गेलेल्या मुद्देमाल व चोरट्यांचा शोध करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे चोरी गेलेल्या मुद्देमाल व आरोपी यांना अटक केली असून आरोपीमध्ये आतिश रहांगडाले वय वर्ष 30 राहणार छोटा गोंदिया, मोहित बोपचे वय 20 वर्ष राहणार छोटा गोंदिया, पवन उके वय 25 वर्ष राहणार गोविंदपूर गोंदिया, कैलास चौधरी वय 35 वर्ष राहणार फुलचूर गोंदिया यांना ताब्यात घेऊन जेरबंद केले. चौघांनाही गुन्ह्यात चोरी केलेल्या मुद्देमाल बाबत सखोल विचारपूस चौकशी केला असता त्यांनी गुन्हा केल्याचे सांगून कबुली दिली. त्यांचे ताब्यातून गुन्ह्यात चोरीस गेलेल्या संपूर्ण 40 नग लोखंडी सेंटरिंग प्लेटेट्स अंदाजे किमती 19,000 व गुन्ह्यात वापरलेल्या एक ॲक्टिवा गाडी अशा एकूण किमती 1,09,000 रुपयांच्या मुद्देमाल हस्तगत करून आला आहे. चारही आरोपींना गोंदिया ग्रामीण पोलिसात स्वाधीन करण्यात आले असून पुढील तपास गोंदिया ग्रामीण पोलीस करत आहे. Sunil Kawade, the sting operation news, Gondia.